साक्री रोडवरील रुंदीकरण डांबरीकरण कामाचा आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते उद्घाटन. धुळे शहरातील चारही बाजूचे शहरात प्रवेश करणारे रस्ते आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या प्रयत्नातून पूर्ण झाले असून आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या प्रयत्नाने सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अंतर्गत SRP petrol pump ते सुरत बायपास पर्यंतचा 5.45 कोटी रुपयाच्या खर्चाच्या कामाचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते करण्यात आला. तर या कामामुळे साक्री रोडचा चेहरा मोहरा बदलून जाईल असे फारुख शाह यांनी यावेळेस वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. धुळे शहरातील कॉलनी भाग आणि शहरातील संपूर्ण रस्त्यांचे कामाचे नियोजन एका ब्ल्यू प्रिंटद्वारे तयार करून शहरातील प्रवेशद्वार असलेले पारोडा रोड चौफुली ते प्रकाश टाकीज, चाळीसगाव चौफुली पासून ते श्रीराम पेट्रोल पंप, गुरुद्वार पासून ते संतोषी माता पर्यंत रस्त्यासाठी शहरासाठी कॉलनी भागातील रस्त्यांसाठी आजपर्यंत आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी करोडो रुपयांचा निधी आणून रस्त्यांची कामे मार्गी लावली आहेत. आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी धुळे शहर हद्दीतील साक्री रोडसाठी 20 कोटी रुपये मंजूर केला होता. त्यात मनपा व विद्यावर्धिनी महाविद्यालयापर्यंत रस्त्या डांबरीकरणाचा पूर्णत्वास आलेले असून त्याच्यातला एक भाग म्हणून आज 5 करोड 45 लाख रुपये खर्चाचा कामाचा SRP petrol pump पासून ते सुरत बायपास पर्यंत रस्त्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. धुळे शहराला एक दूरदृष्टी असलेल्या आमदारांमुळे शहरातील मूलभूत सुविधांसाठी विशेष प्रयत्न करून आजपर्यंत शहराचा विकास करण्यात आलेला आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांचा समस्या, रस्ते, पाणी, गटरी या व्यतिरिक्त धुळे शहरातील घरपट्टी रद्द करून आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी एक अभूतपूर्व काम केलेले आहे. आज या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे समवेत पत्रकार मिलिंद बैसाने, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर बापूराव पवार, प्यारेलाल पिंजारी, बाबूराव नेरकर, इक्बाल शहा, डॉक्टर शराफत अली, बाळासाहेब शिशोदे, तुळशीराम पाटील, हाशिम अन्सारी, अनिस शहा, फकीरा बागवान, रियाज शहा, आसिफ शहा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता विकास लोकरे व भागातील नागरिक, कार्यकर्ते, नगरसेवक, अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
रुंदीकरण व डांबरीकरणाचा उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आपण बघितलं असेल, या रस्त्यासाठी मी तब्बल 27 कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचं काम केलेलं आहे. सुरुवातीला आम्ही गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण केला होता. त्यानंतर आम्ही मोती नाला पुलापासून आणि SRP petrol पंपपर्यंत रस्ता रुंदीकरण, डांबरीकरण, पथदिवे. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल साक्री रस्त्यावर पथदिवे नव्हते आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. त्यानिमित्ताने आम्ही महानगरपालिकेनं 32 लाख रुपये देऊन आणि पथदिवे लावले. त्यानंतर आता आज आम्ही SRP पंपपासून थेट हायवेपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा काम करतो आहे.
मोती नाला.
आणि आपला जे मोती नालाचा पूल आहे त्याची रुंदी खूप कमी होती आणि त्यावर ट्रॅफिकची समस्या खूप उद्भवत होती. त्यासाठी आम्ही 3.75 कोटी रुपये ते मोती नालाच्या रुंदीकरणासाठी आम्ही मंजूर करून घेतलेले आहे. आणि आता त्याची जी साईडला पाईपलाईन होती ती पाईपलाईन शिफ्ट झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्या पुलाच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात करू. आज माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच आमचे प्यारेलाल भाई पिंजारी, इक्बाल भाई शाह, डॉक्टर शराफत अनीस भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.